निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी देण्यात आली आहे. महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र ठरलंय. महायुतीने काय ठरवलंय? निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी देण्यात आली आहे. महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र ठरलंय. महायुतीने काय ठरवलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीत जागा वाटप वादाशिवाय व्हावं. मविआचे संभाव्य उमेदवार शोधून काढावेत. मविआच्या उमेदवाराविरोधात महायुतीचे नेमके मोहरे असावेत. महायुतीच्या मोक्याच्या जागांवर सर्व प्रकारची ताकद लावावी. उमेदवार कमकुवत पडत असेल तर पर्याय शोधावा.
जिथपर्यंत मी आणि अजितदादा, एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी या विषयावर बसलो होतो, मला अभिनंदन करायचं आहे तिन्ही नेत्यांचं. या तिन्ही नेत्यांनी हा एक आग्रह केला होता, 80-90 नाही, 160 170 नाही किंवा कुठल्या आकड्यावर जायचं नाही, एकच आकडा जिंकण्याकरता लढायचा आहे. जिथे अजितदादा जिंकेल तिथे अजितदादाचा आग्रह आम्ही मान्य करू, जिथे एकनाथ शिंदे जिंकेल त्यांचा आग्रह मान्य करू आणि जिथे आम्ही जिंकतो आहे त्या ठिकाणी ते आग्रह मान्य करतील. हाच महायुतीचा फॉर्म्युला आहे.